नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील घाडीगावकर. स्वागत असा माझ्या आवड आपल्या कोकणाची यूट्यूब चॅनलवर. आता रात्रीचे वाजले 10 आणि सगळेजण कामं करतात. चला, 10 झालं की ना आणि मंडप बांधतात ते तुमका दाखवते. चला.
यो माणूस. मार, मार, मार.
मार, मार, नॅम काढ, नॅम काढ. भिया नको.
आता, आता कोण हा, यो आपलं. काढ, काढ, काढ.
मी काढू हे?
तातो काढतो आपलं. लांब रो, लांब रो, लांब रो. पाठी, पाठी रो.
कुठं मानेर घालीत पार.
लांब रो, हा.
पुढे जाऊन रो रे बाबा.
पेट्रोलचा कुठं आहे?
मग तिकडून जातो.
एवढे तुकडे आहेत का बघ जा.
माडाची.
अरे राजा, एका तुकडं दे, मग पटापट जाऊन जा. झाला आता, झाला.
पिच्या काम कर.
ए, थैनारी. ये रे, ये, राजा.
मंडप झाला बांधून हा. गेट ना करतास रे?
नाही, मंडप घालूचा.
वरकंदर असताना टेन्शन नाही.
आता गप बसते आता. काढ चल.
तुका झिलगो दिलेलो हा. घे काम करून काय तर.
ते कोयतो अंजा. तात्या, कोयतो अंजा. पाळा मारून टाक.
मंडप झालेला बांधून.
नंदो खाया, तात्या.
माका मार, मी त्याच्या
जाऊ ना इकडे, तात्या. काय म्हणतो?
चला.
हॅलो.
पप्पानी काय करतात बघूयाकडे.
हॅलो.
समजला.
बोल बोल.
काय करतो? काय नाही, मंडप बांधतो. थोडी थोडी काठी रे.
हॅलो.
ही काढ, ही बघ, ही पण चाला गताडीची.
बुळबुळीत अरे.
एकच होऊया त्यांका अर्ध तोडो.
तात्या खाऊ का? बघून काय
त्याची सवय लागली. कित्याची पण सवय लागली मग नावाची.
सगळे सवय लागली, गाडी सवय लागली, तो कसली सवय नाही.
तो काम करणार अरे तो पोर. कधी कधी फक्त तो जरा हे होता.
किल्लेशी जाती.
आपण आता बोललोय व्हिडिओ चालू.
कुडाळ करा ना तो.
बोल ना.
तू हे कर ना, एक व्हिडिओ टाकून दे आणि काही गरज नाही व्हिडिओ काढायची.
तसं का अंधारात दिसतच नाही म्हणा.
त्या बोच्यात दिसते ना.
अंधारात दिसतच नाही. व्हिडिओ फ्लॅश मारले म्हणून दिसतं जरा तरी. थोबाड हो बघा.
थू. थू काय, थू, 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 थू.
इथल्यान बावडी मारल्या ना.
मग झालं की पाडी अजून.
पाड खोल मार.
हातभर ते
चला, उद्या भेटाया उद्या सकाळी. व्हिडिओ लय मोठी होतली. चला.
हे पाहिजे मला, ते पाहिजे. तुम्हाला काय व्हिडिओ?
काढ काढ, नॅम काढ तू. व्हिडिओ नाही करत, फ्लॅश मारलाय तो.
होय, ताबाने काहीतरी करतो.
मी हातान काढलं.
हा, कळला. तात्या कोयतो नाही देव.
त्याकडे दे रे.
खोदतोय ना मी तात्या. तू काय काढतोय मेल्या तू हा?
मी हातान काढलं.
हातान तू काढलं, काय काढलं?
माती काढत नाही.
सांगते काय, कणकवलीचा तानच ह्या खायचा ह्याच्यातला कुडाळातला नाही हा.
कुडाळातलं.
कारंजातला.
पाणी बिनी लागत.
हा, मॅम मारलं. पाणी किती लागा तुका माहित हा?
किती रे, थोडासाच लागतो.
तात्या काढ.
जा जा.
हा
किती चालत.
हा. काय आला?
तात्या काय तुका काय बडबडता? हा पायाक लागला माझ्या म्हणून. हा, तेव्हा तेव्हा तात्या.
कोणी बोला थांबा 2 मिनिटं.
थांब तात्या.
काय बोला? पिच्या का कामाक लागलो, पिच्या का कामा करता, पिच्या का
कलर मारतो, डबल मारल्याशिवाय मजा नाही. डबल मारू.
डबल मारूच लागतं, शायनिंग देतो. सुकलो काय आता पंखा सुकातो.
वाजले 10:30. ह्याची तुडूक आता येईल.
टाइम नाही काय नाही बाबू.
किती लागतं रे किती लागतं?
छो आजा. वाट लागली सगळ्याची.
कापिया कापिया.
आमदार आमदार.
प्लास्टिक आहे ना, काळा प्लास्टिक.
तो पण एक काम कर, घेता घेता
घेता घेतो, घेता घेतो. अरे पाणी काढूच खावा काय? तुला धादाम काढू का काय? पाणी नाही, धादाम काढू काय पहिला आणि
पावसाने लगीन. ट्यूबलाईट भिजायची ना.
ए म्हाताऱ्या, खंय गेलो तू?
आणि इथला किती वेळा मंडप बांधला अजून?
पाणी गळता मोठेपणा सांगलं.
वर
कुजलाच होय.
माझे भाव दोन फक्त असंच आणि लावला इतके खांबे होत.
उभं उभं राह, उभं राह. सगळे करा, चला चला तकडे चल.
रिपीट घातलं, रिपीट घातलं.
ह्या घे, ह्या घे दादा.
हो, पण तसाच घेऊन जा म्हणजे वरती.
ढोरा बांधते हे सोडीत का मंडप काढीत नाही. ढोरा बांधते, ढोरा बांधते
आता
हेच बोला.
पाठी मोडून टाकला असतं याचे.
आता फिरवायचा फक्त, ऑटोमॅटिक झाडां जातो.
रशिया लावा फक्त याका. चल झाडू घे चालूचा.
आणि आता हे रिपीट तो रिपीट एकत्र गोल गोल.
अरे
ए, आता बांधतो हे रिपीट, हे रिपीट, रिपीट टाकून
भात दे भाऊ. आज उद्या भावाचा लगीन हा. उद्या बकर उद्या बकर कापला देतो.
आई हर बकर गाव तुम्ही उठलं इलस तर आज नाही, रात्री इलस नाही आमका. रात्री बसवलंच.
उद्या गेलो का खबर
बकर गाव कुठे होतं? तुका काय लागतो आमका? रात्री किती येईल नाही?
आता बघ दोघांची झेपटव.
हो, पाठवले आता समज. हो, एका पाठवतो 5 मिनिटात. होय, आणि पाठवते, थांब जरा, दादा मामा एवढं.
पावसान वाट लावले ना सगळी.
राजू धाकमार चढ राजू का धाकमार.
त्यांची आपला
भात जोडूक आता, भात जोडूक होय. ए, फाटे, ए.
हं?
फटाक करू वाडा.
स्पीकर आलो खंय गेलो बघ. स्पीकर आलो गेलो खंय रे? म्हणून उद्या भाडा येते रे रविवारी.
चढून ह्या रोडावर काय जाणार वरती?
बांधला की असं काय बांधला?
हा.
तुम्ही होतास का बांधताना?
अरे मी नाही, मी नव्हतो. चला.
तू पाऊस घेऊन येलो, तू पाऊस घेऊन येलो.
हा.
काय? मेरा काढतास काय? पहिलं मंडप बांधले नाही होतो, सगळा पाणी तुम्हाला तुम्हाला वाट लागली होती. आता ह्यो पद्धतशीर सरळ बांधलेलो. आता पाणी येता टेन्शन नाही. परवा लगीन आणि ह्यो पाऊस वत्ताच हा.
आता मला किती?
ही नदी आमची.
इकडे खाली अकडे लावला का तिकडे वर?
इकडे खाली या, खाली या. तकडे गाडी घालतले, तकडे मंडप बांधतो, सगळे आपण येलो.
थांब रे, दगड लागतो. थांब.
लग्ना दिवशी मासे चढता नाही.
अगे ना
थांब जरा, पाऊस जाऊन दे जाम.
होय.
थंय जाऊन थांबाय.
चल नदीत जाऊन थांबाया, मासे चढतात काय बघू त्यात.
तंबाखू म्हणून गावात माका
आहे ना, जाऊया का ना?
ना वाटत ना माहिती तुमका माहिती नाही.
दगड लागतं, चप्पल घालूक नाही.
तसं काय बोललं तर बोल.
हा, काही चप्पलाने सटतोय.
जरा चौकात.
नदीक पाणी येऊक नाही, नदीक पाणी येऊक नाही. हो, पाणी वाढला.
आणि ह्या पाऊस होत एवढं लावला पाणी वाडा.
अजून
मग बाकी ह्या आली सुटली.
पाणी वाढला आहे, पाणी नाही होता.
ये थंय जातो.
मोबाईल बिबाईल परत पाणी येतं, भीती वाटतं.
मासेच मासे.
हे बघा, हे आम्ही आखी लावलो, उद्या काय भेटता काय आता. पाणी अरे भीती वाटता. तुझा बघून ये. बघा, माशांका येलो आम्ही. असं तुम्ही काय आ?
पाणी काढून टाक ना.
पाणी कसं राहता?
अजून पाऊस काय पडलो? पाऊस भरपूर पडायचो अजून. नाही ना? दाखव.
बेटा.
दाखव.
आहे लाकडे.
तिकडे थंय थंयच एक मुळी हा वाटता, मासे चढतो.
पिशवी लावलं म्हणजे तू पाणी साठता.
ते दाखव, मुळी दाखव.
अरे वाती ठेव, मध्ये ठेव, असं मध्ये ठेव.
असं मुळी दाखव दिसा दे. एकच हा, अजून पण मासे चढाचे.
अरे मासे चढतात पण पाय.
हो.
पाणी पाणी नुकता येता या.
दिसता काय रे?
दिसता. दाखव, मोठो हा ना.
पुरा टाके पाणी आहेत असो.
टाकी आहे, वाटेर टाकी आहे.
आणि असं गाडी रुपयात काढे, रुपयात सांगाय मासे चढले, मासे चढले, रुपयाक पाठव, रुपयाक पाठव, असं फोटो नुसतं पाठव नुसतं.
एक मासो भेटलो नदीत. नुसता पाणी येता नदीचा वाढता. ते जास्त पाऊस पडलो तर भेटतीत अजून. नुकती सुरुवात झालेली आहे.
रुपयाक पाठवलं काय?
चल.
मग काय नाही रे, काय करतो?
मुंबईसून गेलेलो म्हणतो, त्याला कोणी उडून गेलो.
घरात पण जाऊक नव्हतो.
ते रुपयाक तेवढे तेवढे पाठवा. कोणाच्या अंदाज नाही
हे बघा किती पाऊस पडता बघा.
तुम्ही तर ह्याकडे ये. पिशवी.
पिशवीन तू पाणी नाही राहत ना तर मासो येत नाही. पाणी राहता पिशवीत.
पाणी राहतं हो.
फुकटच जाईना तुझे.
सगळे कामा करतात.
खालसून होल मारून होते खालसून.
गाडी घालतले, गाडी घालतले आता.
नाही गप राव, काय बोला नको पहिलं, कोणी बोलत नको, गप जाऊन फक्त उभे राहायचं.
ते माझ्या पण घेतलं रे.
काय बोलतो बघूया. म्हणतो बघता काय आणलं नाही की नाही.
सगळे रागात बघत.
रिकामी रिकामी नाही म्हणतो हसता अरे.
पिशी हे पिशी पिशी मेले ह्या भरून घेऊन येऊ काय आता हे पिशी पालो आणि अरे डायरेक्ट पाठीला जाऊ काय आता.
पालो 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 भरून घेऊन येऊ बोलतो.
हा, शांत शांत.
काय भेडा पाऊस.